आता बघ व्हिडिओ काढायचं दिसता स्पष्ट.
बघ बघ बघ. हे होळाच माता आता बहीण हडे घेऊन आमका घाली.
काडी बघ, काडी बघ, किती मोठी काडी गावली बघ. अरे बा, हे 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 काहीतरी असं त्याच्यात मोठा मोठा काहीतरी.
2 मिनिट ये. तुझ्यात घेऊ. माझ्या
होय होय होय, बघ
अरे मासे बघ किती.
अरे आजा ये मरे.
कितके मासे आहेत बघ. काडी पण हे बघ, कांडाळे गावले.
तर मग माका म्हणतो आयुष्य कधी माशा ह्याच्या वांगडा राहायचंय ना.
किती गावले हे मासे गावले इतके.
एका सुद्धा काय म्हणतो काय मॅटर झाला गावाचं नाव सांगितलं तर हा हा करतो. म्हणतो त्या काळीच तुडवूया.
नमस्कार मित्रांनो, मी pramod Gurav आणि तुम्ही बघताय gavcho manus. मित्रांनो, आज आम्ही नारायणा, अजय, वैभव आणि धीरज पाठीमागून येता आणि आम्ही आज मासे धरूक चाललो न्हंयमध्ये. तेव्हा तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, खूप मजा येणार, कारण अजय आणि वैभव हे पहिल्यांदाच आहेत माझ्याबरोबर आणि खूप धमाल येणार आहे. तेव्हा तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाव पहिलं
हे बघ मळी बघ कसले आहेत,
घालून बघ, भारी वाटतं.
बघ कसं पळतात बघ.
ते कडे घेतले दुसरा वाला बाटाचा.
चला, या टॉप फायनल झाला मारूचा.
बघूया बघूया, पहिला बघित राहा आजच्या का.
इथून इथून बांध घालता आणि
अर्धा डॉब माझे व्हिडिओ काढू नको बाबा, <laughs> उद्या संध्याकाळी येत आपलं माणूस.
<laughs> या एवढ्यापर्यंत मारूचा आता टॉप. आता माती आणूक चालले बघ माणसा. चला रे माती आणूक.
त्या माणसा कसं या कटा दिला तरी गप नव्हतो ना.
आता माती आणूक वापल्यात, जाऊया. ये कुठे दे रे त्या का, आम्ही जातो. चला, वापल्यात की नाही वरती? चला धीरज, अजय,
या खान मरे एवढी खान.
ह्या हाडेचा खायचा घर उद्ध्वस्त थोडी
नको राजा, आता मला ऐकायचा.
घे तर चल माती घे.
अरे बिचाऱ्यांच्या
मासे हवे तर मेहनत ही जरुरी आहे.
ह्या करू नको घमेल.
बांध झालेलो आपण. उसपाक चालू केलाय. चला आता हो अजय बोललो काय, तुमचं बांध घालूचं काम आमचा, माझा उसपान टाकूचा.
अजय.
अजय ना वैभव काय आता आम्ही वैभव बसायचे काय, आम्ही बसायचे काय आता?
किती जातो खरं ते दिलते ते खरांचा काय खरं ते तो वाट बघ.
मेल आयले मच्छी घेऊ घेऊ कितके टाकले का मेला मी.
हो धीरे धीरे कटाडो घातलो ह्यो हिसून. आता उसपाचा हा हिसून इतको कटारो घातलो नारायणने.
सही सही.
चलो चलो pramod Gurav, जल्दी जल्दी फास्ट, जल्दी खत्म करना है अपने को.
टाक तू टाकूचा सगळं.
चल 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 जल्दी, कम ऑन फास्ट, और जोर से और जोर से,
बघ कडे लांब टाक, लांब टाक.
पानी लंबा जाना चाहिए, और जोर से. शाबाश शाबाश, कम ऑन कम ऑन.
काय टाकलं हळू.
ओ हो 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 हो, पाणी संपलंय संपलंय, जल्दी जल्दी.
जमलो जमलो आता जमलो.
शाबाश शाबाश शाबाश. 50 टिपी आहे, 50. 1 2 3 4 5.
तर अजयने चॅलेंज केलेला,
ऑनलाईन शो
वन मॅन शो करतला. नाही नाही धतच बरा ततडे खडे गेला.
का चांगला.
Challenge accepted. सळसळता रक्ता जवानीचा.
ती आता धावच्या गणित केलं.
हां ओके.
त्या टाकल्याच्या वरनं
ही मेहनत करून मासे खाण्यात जी मजा ती विकत घेऊन खाण्यात मजा नाही. काय वैभव काय म्हणतं, तुझं काय म्हणणं?
ते
ही हां ही खरी मजा. विकत घेऊन का आपण 200-300 रुपयाचे सहज मासे खातो, पण ते काय चव नाही लागत.
चव नाही लागणार, आता चव लागते
का चव नाही लागत? तर ते 200 रुपयाचे मासे आणले, 200 रुपयाचे मासे आणले वरून तो ते खात असता, त्याच्यामुळे काय खातात एकच माहीत नाही.
आणि ह्या माशांका टॉनिक पण भेटतं ना.
त्याका फक्त एकच माहिती आहे, मी 500 रुपयाचे आज मी नदीचे मासे घेऊन इले म्हणा.
जमलो तो जमलो काय, पण तो जमलो त्याचा काय.
त्याच्यामुळे ते का जर ते मेहनत करून तुम्ही जर आणलात तर तुमचे पैसे पण लागणार नाही, फक्त मेहनत तुमची, त्याच्यात तुम्ही मजा पण घेतात.
मेहनत का फल मीठा होता है.
तो कशाक उचललं?
हिबो ह्याच्यात मासे बघू किती बघ भाई. हिबो अजय आता कितके मासे.
टाक त्याच्यात.
अरे ह्याच्यात 10 एक मासे हो. अजय आता बाहेर टाकता मासे.
हो बाहेर का?
बघ तो खाली टाकलाय तो बघ. हो बघ वैभ्या आता पकड तो. हो बघ.
धरा ये धरा पटकन.
हो बघ हो बघ हो बघ.
गावले की ना.
हो बघ वैभ्या आता.
हो ह्याच्यात बघ किती हो. ह्याच्यात येले धीरजा.
अरे तुम्ही एक काढले आता बाहेर.
आता त्याच्यात एवढे मोठे आहेत ह्याच्यात किती
गवला किती जर सुटतात बघ कसे हात का.
योग मासं धरून नाही मी अजून.
अहो, कशी जीवन मेलेले कसे होते?
ह्या उस्मान घाल धीरजाच्या ह्याच्यात
धर धर धर, पिशवी पिशवी.
उस्मान जाताला.
जाताना
पाणी सारखे सारखे फुटत जा आटला रे. पाणी येत हवं जरा सारख्या सारख्या.
माका डॉक्टरांनी माका म्हणा.
मला अर्धा करून दिलेलं परत भरला होता.
हो अर्धा करून गेलो.
ऊस पण काय खायचं तितकं कंटिन्यू राहावं भाई आता.
वाटेक लागतलं असं माहितीच झालं.
मासे इतक्या पण लांब टाकू नको, एनर्जी वेस्ट नाही करायची.
मला ना कमी नाही.
शेंगटी, ही शेंगटी एका सुकावर ही जर सूक मारल्यानंतर ही रक्त काढल्याशिवाय राहायची नाही.
हा बघा, मला मासा भेटलेला आहे.
ए तू दाखवू नको.
माशाची कमी आधी.
हां मासो एक एक मासो महत्वाचो आहे.
धरा मरे.
काडी
होय होय.
मग अशी चुकलेली माका काडी.
धीरे एका जागावर धरतो ह्याच्यात हात घालावं भाई कितके
हो किती बघ आता दोन दोन
ही काडी
धीरजान येऊ मासं धरलं ठिकाण तुका कुठलं मुळे
ते धरलेलं टाकते गेले जरा.
<laughs> नाही गावलं तरी गुंड टाकायचं धरलंय.
हो बघ तुझं.
हो खळखळतो बघ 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 खळखळतो बघ बघ.
ह्याच्यात या ह्याच्यात बा कितके हो
घ्या
अरे हाती घेऊ गेला आता.
बघ धर धर धर
हे बघ काडी कसा काय
खळखळतात बघ. तो म्हणजे आवाज बघ बरे. हो
आवाज बघू योग नाही मासे धरू गेलो.
ह्यो गुंड्या सकटच टाकतोय सगळा उतू.
<laughs> म्हणजे पिशवी जड जातील म्हणतील मासे खूप गावले.
अरे माझ्या पायात किती धरतो. अजय आता काय करतो योग तो.
गुंडे काढ भुतुतले मोठे मोठे म्हणजे तुका गाव
मासे मेहनत खूप लागली, मासे
हे बघ तू.
मासे कसे गाव
भरपूर आहेत.
ए तो बाहेर पडलो. पायाकडे पायाकडे गेलो बघ.
हो बघ केदो मोठो मासो.
मी धरलं.
युट्यूब वाला गाळी घाला रे.
हा
ह्याच्या खाली बघ
तो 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 प्रमोद धर्म रे.
बाजू याचा मोठं गुंड हा असं.
तू युट्यूब लाईव्ह कर कर लागलो.
थांब जरा ह्या सेटअप हे सब सेटअप लावून येते बरे. हां आता ओके.
उसवी मारता तू.
माझ्या लास्ट एक मार मग मी मार.
चला माझा झाला, मी जाते.
पाणी
अरे ही बघ काडी.
उसाब उसाब अरे उसाब रे
अरे ही बघ काडी.
अरे हळूच मेले अजून गावचं
अरे योग मार पटकन दम.
नारायण धरा पटकन, अजिबात काडी काढूकच नाही ते बाहेर.
अरे फुटला आडेसून.
हां
बघले तर तुम्ही कोण धरणार उगीच धरूया तिथं.
हे हो बाई, इथं बघ मासू इलो बघ बघ इथं बघ पळता बघ, हो बघ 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 पळता बघ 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 पळालो तो बघ, रिवर्स मारल्या.
हात घाल मोच्यात हात घाल.
हे बघ नारायण, हे बघ तो बघ तो बघ.
इतकी मेहनत करून कडीचे सोडून जा होताय तुम्ही.
तर इतकी मेहनत. काडी बघ काडी बघ किती मोठी काडी गावली बघ. अरे बाबा माझ्या किती मोठी काजी.
हो माझ्या बाबा माझ्या
मग नारायण मग ह्या साईडला काडी असत मग.
गुंडे परतलेलास काय मग गुंडे असतात.
हो नाही बा अजिबात पडतो. हो काडी बघ बरे किती गावली. हे मासे गावले इतके. काडी वर उचल रे, तडेखडे पकडते, तोंडाक तोंडाक पकड.
धीरे ह्या उचली परत ये.
हा मोठी काडी गावली वहिनी.
गुंडे घे पटकन. काढू नको फोडू, काडी असली तर धरतले कडे.
काडी बघूकच नाही तर आता माझं लक्ष गेलो असं.
अरे उचलते गाडवा तुझ्या उचलणार नाही.
अरे मासे मासे काहीतरी असा बघ खलखलता खलता आईच्या गावात.
ताकदच नाही मासे होत बुडी. अजय आता
हो माझ्या हलेल्या नाही डॉक्टर.
नाही नाही डोके काहीतरी असा आहे मोठा, हे मोठा काहीतरी,
अजय आता ये बरं जरा. हे बघतय का 2 मिनिट ये.
अरे घे अरे घे.
हे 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 काहीतरी असं त्याच्यात मोठा मोठा काहीतरी.
तुझ्यात घेऊ माझ्या अजिबात हलणार नाही.
होय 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 बघ
अरे मासे बघ किती
अरे अजय आता ये मरे.
कितके मासे आहेत बघ. काडी पण असतेली बहीण जरी.
अरे बघ मळी माझ्यात घे.
फाटू टाकलो या सांग.
काय नाही सोड, काय नाही.
अरे असंच मासे
माशा होत रे.
हे मासे आहेत ते बघ.
शंकते होत ते फक्त.
मग रोको शंकटे
धर तरी बाबा चाल तरी गावलं तर गावलं.
तसेच धर्म रे आता खाली
अरे असे नाही मॅट झाले.
ते बघ, हे शंकटे दिवस दिसतात आतमध्ये.
फक्त आमका काढी होया.
घाल मरे हात.
हे गुंड पडतो नाही.
कांडाळी घातलेली इथे बघ, कांडाळी हे बघ, हो बघ कांडाळ, हे बघ कांडाळ्यात गावले.
हे घ्या काय कलर. हे मासो घ्या कलर
तुझ्या वाट्याचो मासो होतो.
कलर मासो, अरे हो कडे हे बघ कलरचं मासो
त्याच्यात टाका.
पाक जाय
फिश.
मग ते बघ असं ते घ्या.
हे बघ हे बघ कांडाळे गावले.
तर मग माका म्हणतो आयुष्य एका कधी मासा ह्याच्या वांगडा जावचंय नाही.
व्हिडिओतला सांगायला वैभव हा फर्स्ट टाइम आला डिलीट करतो.
अरे कळलं.
पडलो गेलो ना असा.
आणि सगळ्यांका सांगतलो मुंबईक बिंबईक जाऊन.
डिलीट करतो
वेला इतक्या मेहनतीन पकडलो, घाम आमचो गळलो आणि माझे आणि माका असं डाऊट येता की
3-4 मासे धरून झाले. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि आवडला तर काय करायचं माहितीच आहे, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आवडला तर एक वाटो अजून आमका काढून दे एक.
हे नवीन
व्हिडिओ आवडल्यास एक वाटा अजून आम्हाला द्या माशांचा.
पहिल्यांदाच माझ्याबरोबर आले ते. हा वैभव आणि हा अजय, भाऊ भाऊ आहेत आणि ते पहिल्यांदाच आज माझ्या व्हिडिओमध्ये आलेत. तर हा नक्की ब्लॉग बघा सगळ्यांनी आणि शेअर करा सगळ्यांना. चला बाय, भेटूया दुसऱ्याच अशा एका व्हिडिओमध्ये.